I'm <laughs> sorry. नगर शहर संगमनेर आणि लोणी परिसरात महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरणाऱ्या नाशिक येथील सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केले विनोद गंगाराम पवार असे त्याचे नाव आहे त्याच्या ताब्यातून तीन लाख पंचावन्न हजाराचे पाच तोळ्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे दरम्यान नगर शहरातील तोपखाना पोलीस ठाण्यातील एक संगमनेर शहर पोलीस ठाण्यातील दोन तर लोणी पोलीस ठाण्यातील एक असे एकूण चार गुन्हे उघडकीस आले आहेत ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात अंमलदार रवींद्र कर्डिले दत्तात्रय गव्हाने सचिन अडबल गणेश भिंगार दिवे देवेंद्र शेलार संतोष खैरे अमृत अडाव फुरकान शेख मेहरकाज कोले आणि चंद्रकांत कुसळकर यांनी केली मागील दोन तीन महिन्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील स्टेशन तसेच इतर परिसरामध्ये इतर पोलीस स्टेशनला चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल झाले होते एल सी बीचे ए पी आय थोरात आणि पथकाने या सर्व ठिकाणचे सी सी टी व्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे रेकॉर्डवरील आरोपी नामे विनोद गंगाराम पवार हा असल्याचं निष्पन्न केलेलं होतं त्याप्रमाणे पथकाने त्यांच्यावर पाळत ठेवली होती आज पथकाला सदर इसम हा तारकपूर बसस्टँड इथे आल्याची माहिती होती त्याप्रमाणे पथकाने सापळा रचून रेकॉर्डोरित गुन्हेगार विनोद नंगाराम पवार राहणार सिडको झोपडपट्टी नाशिक याला ताब्यात घेतलं आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस केली असता तर सी सी टी व्ही फुटेज दाखवले असता त्याने त्याचा साथीदार किशोर अशोक धोत्रे याच्यासोबत हे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे त्याप्रमाणे संगमनेर शहर येथील दोन तोफखाना येथील एक आणि लोणी पोलीस स्टेशन येथील एक असे चार चेन स्नेजींचे गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये पथकाला यश आलं आहे त्याच्याकडनं साधारण तीन लाख पंचावन्न हजार रुपयाचे सोन्याचे दागिने हे जप्त करण्यात आलेले आहे